राम गणेश गडकरी लिखित राजसन्यास या नाटकातून छत्रपती संभाजी महाराज यांची बदनामी केल्याचा आरोप करत संभाजी ब्रिगेडच्या कार्यकर्त्यांनी गडकरी यांच्या पुतळ्याची तोडफोड करून पुतळा हटवला होता. यानंतर बराच वाद निर्माण झाला. दरम्यान महापालिकेच्या सभागृहात जेव्हा हा मुद्दा उपस्थित झाला तेव्हा सर्व पक्षीयांनी पूर्वी रामगणेश गडकरी यांचा पुतळा पुन्हा सन्मानाने संभाजी उद्यानात बसवण्यास समर्थन केलं होतं. महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या प्रचारादरम्यान भाजपने तसेच संभाजी ब्रिगेडने या मुद्द्याचा भांडवल केल्याचं पाहायला मिळालं होतं. आता भाजपची सत्ता पालिकेत आली आहे, मात्र अद्याप पुतळ्याचा प्रश्न प्रलंबित आहे. याच प्रश्नांवरून आमदार मेधा कुलकर्णी यांनी आश्वासन पाळण्याची जबाबदारी महापालिकेची आणि महापौरांची असल्याचं सांगत कुलकर्णी यांनी भाजपला घरचा आहेर दिलाय.
या सगळ्या विषयामध्ये महानगरपालिकेमध्ये सभागृहामध्ये सर्व पक्षाच्या नेत्यांनी त्यावेळेला पुतळा परत बसवला पाहिजे अशा प्रकारची भूमिका घेतली. त्या त्या पक्षातल्या वरिष्ठांनीही तशीच भूमिका घेतली. आज इलेक्शन झाल्यानंतरही माझी मागणी, मी पत्र दिलेले माननीय महापौरांना पुणे शहराच्या, की हा पुतळा ताबडतोब परत बसवावा अशा प्रकारची विनंती मी या पत्रामध्ये केलेली आहे. माझी भूमिका सातत्याने तीच आहे. आता सभागृहाची जबाबदारी आहे. सभागृहामध्ये ज्यांनी ज्यांनी भाषणं केली त्या भाषणांचं काय झालं? इलेक्शन झाल्यानंतर आपली जबाबदारी, आपण दिलेल्या कमिटमेंट्स आपण पाळतो का, ही आधी दिलेल्या कमिटमेंट्स ज्यांनी दिल्या त्यांची ती जबाबदारी आहे. मी पुन्हा एकदा तुमच्या माध्यमातून आवाहन करते सभागृहाला, सभागृहातील नेत्यांना आणि महापौरांना आवाहन करते की राम गणेश गडकरी यांचा पुतळा उद्यानात सन्मानाने बसवण्यात यावा. संभाजी महाराजांचा पुतळा सुद्धा तितक्याच सन्मानाने संभाजी पार्कमध्ये असण्यासाठी मी स्वतः पुढाकार घेईन. संभाजी महाराजांचा पुतळा त्या ठिकाणी असला पाहिजे याही विषयी माझं दुमत नाही, परंतु राम गणेश गडकरी यांचा पुतळा संभाजी पार्कमध्ये जो होता तो अपमानास्पदरित्या काढला गेलेला आहे. त्यामुळे या अपमानाची भरपाई ही पुन्हा पुतळा बसवूनच होऊ शकते असं माझं स्पष्ट मत आहे.